चला जैन सर्व मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. ठीक आहे, चला भावी शिक्षक नमस्कार. तुमची त्या ठिकाणी शिक्षक होण्याची तयारी सुरू असू द्या, कारण त्या ठिकाणी तुमची लिस्ट लावण्याची डेट जाहीर होणार आहे. कधी होणार आहे संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी आपण माहिती पाहू. शिक्षक भरती पुढील प्रक्रिया कशी असणार आहे, कुठला राऊंड असणार आहे, जागा किती असणार आहेत आणि तुमचे सर्व जे प्रश्न आहेत नेहमीचेच ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहोत. ठीक आहे, हा सर ओके. तर फेज दोन निवड प्रक्रिया जागा किती असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायला चान्स मिळणार आहेत का? तर हो मिळणार आहेत. ते सविस्तर सर्वच घेणार आहे. ते घेण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. नवीन असताना अजूनही चॅनल अजून तुम्ही शिक्षक भरती तयारी करत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमची यानंतर येणारी जी टीईटी असेल, यानंतर येणारी जी टेट असेल, ती संपूर्ण टीईटी टेस्ट नवीन फ्री बॅच मध्ये आपण सुरुवात केलेली आहे टीईटी ची सुद्धा. ठीक आहे, <clears throat> चला तर ते राहू दे. आता महत्वाचं आपलं WITH INTERVIEW, WITH इंटरव्ह्यूची लिस्ट वाले रेडी फॉर it. चला रेडी राहा तुम्ही, तुमचे डॉक्युमेंट सोबत घेऊन एकदम त्याचं फोल्डर बनवून वन बाय वन, कारण तुमची यादी जी आहे ती यादी जाहीर होणार आहे, त्याची डेट आपल्याला कळालेली आहे. शिक्षक भरती पुढील प्रक्रिया असणार आहे तुमची विथ इंटरव्ह्यूची राऊंड. त्याच्यानंतर फेज दोन जी आहे त्या फेज दोन मध्ये तुम्हाला संपूर्णपणे त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायला, बाकीचे एडिट करायला संपूर्ण चान्सेस मिळणार आहे. आता इंटरव्ह्यू हा जो राऊंड आहे या राऊंड मध्ये सुद्धा तुम्हाला एडिट करायला ऑप्शन मिळणार आहे का, प्रेफरन्स नव्याने द्यायला ऑप्शन मिळणार आहे का? तर हो. त्याहीपेक्षा महत्वाचा मुद्दा आहे Opting Out. <clears throat> बघा आपल्यासाठी फायद्याचं Opting Out कोणीच करू नये, म्हणजे कोणीच त्या ठिकाणी ऑप्टिंग आउट मध्ये येस करू नये, नो करू नये. कारण जो जी आर आलाय किंवा जे न्यूज बुलेटिनचं प्रसिद्धी पत्रक आपण पाहिलं त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय जे कुठले शिक्षक भरतीला पहिल्या राऊंडला लागले, म्हणजे एकूण चौदा हजार जे मुलं लागले त्यांनी जर येसही नाही केलं, नोही नाही केलं तर त्या ठिकाणी असं गृहीत धरलं जाईल की त्याला त्यांना या इंटरव्ह्यू राऊंड मध्ये इच्छुक नाहीत आणि गरज नाही. म्हणजे त्यांनी जे प्रेफरन्स दिले चौदा हजार जणांनी ते त्यांचा विचार या इंटरव्ह्यू राऊंडसाठी केला जाणार नाही. म्हणून आपल्यासाठी फायदा असा होता की येस करा किंवा नो करा, दोन्ही नाही केलं तरी आपला फायदा आहे आणि नो केलं तरी फायदा आहेच ऑलरेडी. येस केलं तर थोडंसं आपण त्या व्यक्तीला इंटरव्ह्यू साठी किंवा त्या शिक्षकाला जो ऑलरेडी शिक्षक म्हणून झालेला आहे, लागलेला आहे किंवा वेटिंगवर आहे किंवा त्याचं रयतमध्ये झालंय परंतु रयतचं कोर्टामध्ये प्रकरण आहे, ते पण त्याचं फायनल जे रयतचं आहे एक ऑगस्टला रयतवाले सुद्धा काळजी करू नका, एक ऑगस्टला तुमचा फायनल रिझल्ट लागणार आहे, तो कोणाच्या बाजून लागू द्या, काळजी करू नका. तुमचं ऑलरेडी गुणवत्तेनुसार शिक्षक म्हणून निवड झालेली आहे तर तुमच्यावर अन्याय तिथं होणार नाही. ठीक आहे, चला सविस्तर संपूर्ण डिटेल घेतोय. जर इंटरव्ह्यू राऊंड मध्ये सहा ते आठ ला काय निवड झाली तर दहा टक्के जागामध्ये एक ते पाच साठी पात्र राहील का? नाही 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 सुप्रिया राठोड अजिबात नाही, कारण स्पष्ट सांगितलंय आयुक्तांनी.
आणि न्यूज बुलेटिन मध्ये सुद्धा तुम्ही स्पष्ट बघितलं असेल की त्यांनी दिलंय, जर तुमची निवड ज्या वर्गासाठी झालेली त्याच्यापेक्षा वरच्या वर्गासाठी जर झाले असेल तरच तुम्ही पात्र. समजा इंटरव्ह्यू राऊंडला एखाद्या ते एक ते पाच ला झाले आणि दहा टक्के राऊंडला त्याचं सहा ते आठ ला झालं असेल तर तो सहा ते आठ ला पात्र आहे. परंतु सहा ते आठ ला तुमचं इंटरव्ह्यू राऊंडला झालंय आणि दहा टक्के तुमचं एक ते पाच ला होत असेल तर तुम्ही तिथं क्वालिफाय नाहीत बरं का. आता सांगतोय क्वालिफाय तुम्ही तिथं नाहीयेत. ठीक आहे, चला. <clears throat> तर साधारणतः एक गुरुवार या दिवशी तुमची जी इंटरव्ह्यू वाल्यांची राऊंड आहे, यादी आहे, ती यादी लागेल. अगोदर न्यूज बुलेटिनला प्रसिद्धी पत्रक असेल, त्यात प्रोसेस कशी असणार आहे, तुम्हाला नव्याने प्रोसेस येणार आहेत का, तर हो येणार आहेत. मग तिथं काय करायचं आहे संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिली जाणार आहे. मग तुम्हाला जी निवड प्रक्रियेमध्ये जे काय त्या ठिकाणी संस्था येणार आहे त्या संस्था कशा निवडायच्या, इंटरव्ह्यूला कसं जायचंय, त्यांचं वेळापत्रक काय आहे, तुम्ही आलेल्या तर संपूर्ण डिटेल तुमची न्यूज बुलेटिनला येणार आहे. इंटरव्ह्यूचं जे काही शेड्यूल असणार आहे ते संपूर्ण शेड्यूल, त्याचा जो टाइम टेबल आहे तो न्यूज बुलेटिनवर येणार आहे. त्याच्याप्रमाणे तुमचा इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे तो लागणार आहे. फेज दोन ची जी निवड प्रक्रिया असणार आहे तर ती सुद्धा एक याच्यानंतर एक म्हणजे याच जुलै महिन्यामध्ये फेज दोन सुद्धा तुमचं फायनल होणार आहे. कुठली प्रक्रिया, काही न्यायालयीन प्रक्रिया असेल तो जर तेवढा मुद्दा सोडला, परंतु तो सुद्धा मुद्दा न्यायालयाच्या निर्णयानुसार आपण ही भरती प्रक्रिया घेतोय, कारण न्यायालयाने स्पष्ट सांगितलंय अंतरिम निर्णय म्हटलेला आहे. अंतरिम निर्णयानुसार आपण ही भरती प्रक्रिया घेतोय, आयुक्त त्या ठिकाणी घेत आहेत. अंतिम निर्णय लागल्यानंतर त्यात जे काही चेंजेस होतील ते सर्वांना त्या ठिकाणी मान्य करावं लागतील. ठीक आहे. आणि ऑप्टिंग आउट मुळे एक चौदा हजार जे मुलं आहेत त्यांनी ऑप्टिंग आउट केलं आहे, नाही केलं आहे, कुठलाच बदल केला नाहीये, आपल्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे मूळ जे कट ऑफ आहे जे वाढणार होतं, परंतु अजूनही त्या ठिकाणी कट ऑफ खूप कमी येणार आहे. मग त्या ठिकाणी असं होणार आहे का संस्था किती मुलांना किती येणार आहे, तो नंतरचा मुद्दा आहे. पहिला मुद्दा तुमची लिस्ट लागू द्या आणि लिस्ट साधारणतः एक या महिन्याच्या गुरुवार म्हणजे आज जर पाहिलं तर संडे आहे, अकरा संडे आहे, गुरुवारपर्यंत तुमची जी लिस्ट आहे ती यादी प्रसिद्ध होईल. त्यामध्ये मग तुम्हाला न्यूज बुलेटिनमध्ये सरळ सरळ दिलं जाणार आहे. तुम्हाला चेंजेस करता येणार आहेत का, प्रेफरन्स देता येणार आहेत का, पुढील प्रक्रिया कशी आहे, तुमचं वेळापत्रक कशा प्रकारे असणार आहे आणि ज्या संस्था आलेल्या आहेत त्या संस्थेवर सुद्धा एक मॅप आहे जो ठरवून देणार आहे, रोड मॅप प्रत्येक संस्थेचा ठरवून दिला जाणार आहे. त्या ठिकाणी तुमचं लेसनचे मार्क, तुमचे इंटरव्ह्यूचे मार्क, ठीक आहे, इंटरव्ह्यू पंधरा मार्क, लेसन पंधरा मार्क, त्याची प्रक्रिया कशी असणार आहे ते सुद्धा तिथे ठरवलं जाणार आहे. ते सर्व तुम्हाला ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे, परंतु ते पुन्हा तुम्हाला न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. रयतवाले तुमचा कोर्टात मॅटर असल्यामुळे एक एक ऑगस्ट पर्यंत तुम्ही निवांत राहा, एक ऑगस्टला तुमचा फायनल रिझल्ट असणार आहे. आणि फेज दोन मध्ये ज्या काही जागा असणार आहे, टोटल जर पाहिलं एक सहा हजार पाचशे पर्यंत साधारणतः जागा तुमच्या इंटरव्ह्यू वाल्यांच्या असणार आहे. त्यामध्ये मग एक ते पाचचा संस्था, सहा ते आठच्या संस्था आणि नऊ ते बाराच्या संस्था.
जागा प्रक्रिया किती आहे, जागा त्यावर तुम्हाला मी उद्याच्याला सविस्तर सांगणार आहे की WITH INTERVIEW मध्ये एक ते पाचच्या जागा किती आहेत, सहा ते आठला किती आहेत, नऊ ते बाराला किती आहेत. ठीक आहे. आणि कुठली संस्था अशी आहे मी तुम्हाला त्या संस्थेवर सुद्धा बोलणार आहे. उद्याच्याला संपूर्ण डिटेल मी लेक्चर घेणार आहे संस्था संदर्भामध्ये, त्यात कुठल्या संस्था आहेत, काय आहे त्यांचं, महाराष्ट्रातील एकूण संस्था आहे, डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे संपूर्ण. फक्त आज तुम्हाला त्या, त्या ठिकाणी बोलणार नाहीये. सुप्रिया मॅम कुठून आहात? चला अमोल पवार बोलतोय, घ्या बोलून तुम्ही, काळजी करू. ठीक आहे. परंतु इंटरव्ह्यू वाले तुमचे डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण तुमचा राऊंड कधीही लागू शकतो. फेज दोन वाले एक साधारणतः साडेतीन हजार जागा आहेत, परंतु त्यात अजून जागेची भर पडणार आहे, अजून जागेची भर पडणार आहे, कारण पहिल्याच राऊंड मधल्या जागा आहेत त्या रिक्त आहेत. त्या अजून डिटेलमध्ये कुठंच ना आयुक्तांनी त्याचा उल्लेख केलेला आहे ना कोणीच उल्लेख केला आहे. जे अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये जे मुलं निवड झालेले आहेत, शिक्षक म्हणून काही जण रुजू झालेले आहेत, काही रुजू होत आहेत, तर त्यातले अनेक जागा गैरहजर आहेत, रिक्त आहेत, त्या सुद्धा तुमच्या या फेज दोन मध्ये येणार आहेत. त्यामुळे साडेतीन हजार जागा ह्या आणि यातल्या रिक्त जागा, त्यात शिक्षक भरतीला निवड झाली होती, परंतु अनेक इतर सरळ सेवा एक्झाम दिलेली आहे, त्याची तिथं सुद्धा निवड झाली. त्यामुळे शिक्षक भरती न करता त्यांनी त्या सरळ सेवेला प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यामुळे सुद्धा जागा रिक्त आहे. तर ह्या सुद्धा जागा तुमच्या फेज दोन मध्ये येणार आहे. त्यामुळे कट ऑफ जे असणार आहे तर साधारणतः एक चार पाच मार्काने त्याचं एक गव्हर्नमेंटचं कट ऑफ कमी येणार आहे. आणि इंटरव्ह्यू राऊंडचा तुम्ही विचार केला जाणार नाही, विचारही केला नव्हता, एवढं कमी इंटरव्ह्यूला कट ऑफ येणार आहे. प्रत्येक मुलगा आहे ज्याने टेट एक्झाम दिलेली आहे त्यांना साठ मार्क जरी असतील तरी तुम्हाला इंटरव्ह्यू साठी संस्था ज्या येणार आहेत, जे इच्छुक असतील, ज्यांची तयारी आहे, आता माझं बस झालंय, आता इकडं होणार नाही, मी संस्थेवर काम करणार आहे, तर ते मित्रांनो तुम्ही रेडी राहा, तयार राहा, इंटरव्ह्यू थोडी प्रॅक्टिस करा, लेसनची प्रॅक्टिस करा. लेसन कोणता कुठल्या वर्गासाठी घ्यायचं, जर तुमचं डीएड असेल, टीईटी एक, टीईटी दोन दोन्ही पास असेल तर एक ते आठ पर्यंत तयारी करा कुठल्याही दोन चॅप्टरची. तुमचं फक्त दोन पेपर पास असेल सहा ते आठची तयारी करा. तुमचं बीएड झालं असेल नऊ ते बाराची तयारी करा, किंवा त्या ठिकाणी सेकंड टीईटी पास असेल तर सहा ते आठची तयारी करा. कुठलाही तिथं ऑन the spot सांगणार का तुम्हाला कुठलाही का, तुम्हाला जो पाहिजे तो त्या ठिकाणी तुम्ही तयारी करा, सांगू शकता हा चॅप्टर मी तयारी करून आलेला आहे, त्यावर तुम्हाला इंटरव्ह्यू त्या ठिकाणी लेसन आहे तो लेसन देऊ शकता. फेज दोनच्या जागा एक तुम्हाला सांगितलं साडेतीन आणि अजून त्यात दोन्ही हजाराची भर पडू शकते, साडेचार हजारापर्यंत फेज दोनच्या जागा येऊ शकतात, कारण रिक्त जागा पहिल्या टप्प्यातल्या, कारण ऑलरेडी आपल्या ह्या ज्या जागा रिक्त आहेत अकरा हजार पंच्याऐंशी मधल्याच त्या जागाच इकडे तुमच्या फेज दोन मध्ये घेणार आहेत, काही राहिले. चला हाय सर, सर्वांना हाय, कमेंट घ्या. चला चला ज्ञानेश्वर माने कमेंट घेतोय तुमच्या. सर माझी वाईफ रत्नागिरी झेडपीला सिलेक्ट झाली आहे, पण मी इंटरव्ह्यूला राऊंडला येस और नो काहीच केलं नाही, तर माझं नाव इंटरव्ह्यूला येईल का? अजिबात नाही, ज्ञानेश्वर माने येणार नाही. <clears throat> पंधरा तारखेची तुम्हाला मुदत दिली होती, पंधरा जुलैपर्यंत.
तुम्हाला मुदत दिली होती तिथं तुम्ही यस किंवा नो करा. काय करा? यस किंवा नो करा. कोणासाठी होतं? जे ऑलरेडी शिक्षक झाले. तुम्ही जर तिथं येसही नसेल केलं, नोही नसेल केलं तर तुमचा सरळ सरळ या इंटरव्ह्यू साठी विचार केला जाणार नाही. कळत आहे? ज्ञानेश्वर माने तुम्ही जी कमेंट केली त्याला हे उत्तर आहे. <coughs> भीमराज मोरे घेतली, ज्ञानेश्वर सरांची कमेंट घेतलेली आहे. ठीक आहे. <coughs> ज्ञानेश्वर माने तुमचा इंटरव्ह्यू साठी विचार केला जाणार नाही, परंतु इंटरव्ह्यू नंतर जी दहा टक्के जी प्रक्रिया आहे किंवा फेज दोन जी प्रक्रिया आहे त्यामध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. फक्त इंटरव्ह्यू साठी तुम्ही येस नो कुठलंच नसेल केलं तर तुमचा विचार केला जाणार नाही. नो केलं तरी विचार केला जाणार नाही, फक्त येस केलं तर तुमचा विचार केला जाणार होता. तर तुम्ही कुठलीच प्रक्रिया येस नाही केलं आणि नो सुद्धा तिथे केलं नाही, त्यामुळे तुमचा इंटरव्ह्यू हा जो राऊंड आहे या राऊंडसाठी कुठल्याही प्रकारे विचार केला जाणार नाही. ओके, चल चला चला गौरव ग्रामीण, चला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे माझा एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ, ऑलरेडी लेक्चर आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मी नंबर दिलेला आहे. तर आपलं ऍप आहे श्री अकॅडमी नावाचं ऍप, त्या ऍप मध्ये सुद्धा खाली मी माझा नंबर दिलेला आहे. तुम्ही पेसाची आता ग्रामसेवक आरोग्यसेवकच्या एक्झाम चालू आहे त्यासाठी सुद्धा आपली टेस्ट सिरीज आहे, ती सुद्धा जॉईन करून घ्या सर्वजण. ठीक आहे, चला फेज दोन साठी तीन टेट घेणार आहे का? अर्णव नाही घेणार. याच तुमच्या ज्या जागा काढल्या त्या एकवीस हजार सातशे अडुसष्ट त्याच जागामधला फेज दोन असणार आहे. त्यानंतर दुसरी जी प्रक्रिया असणार आहे त्यात वेगळी टीईटी असणार आहे, वेगळी टेट असणार आहे, नवीन जागा येणार आहे. सध्या ह्या जागा तुमच्या एकवीस हजार सहाशे अडुसष्ट जागा आहेत किंवा सातशे अडुसष्ट, त्या सर्व तुमच्या याच टेट मध्ये भरली जाणार आहे. ठीक आहे, चला गुड नाईट सर्वांना, भेटतोय, काळजी करू नका. गुरुवारपर्यंत तुमचा जो राऊंड आहे तो लागून जाणार आहे, गुरुवारी लागणार आहे. फायनल राऊंड तुमचा गुरुवारी फायनल असणार आहे. तोपर्यंत लक्षात असू द्या, जे इंटरव्ह्यू साठी इच्छुक आहेत इंटरव्ह्यूच्या राऊंडची तयारी करून घ्या. ओके, पवित्र बोर्ड शिक्षक भरतीची प्रक्रिया जे उद्याच्याला तुम्हाला मी संस्था जी आहे त्या संस्थेविषयी डिटेल संपूर्ण जी माहिती आहे ती ऑलरेडी घेतलेली आहे, वेळेप्रसंगी आता घेऊ शकत नाहीये. सर इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन झाले की नाही हे किती दिवसात कळणार? लगेच कळणार आहे. त्याला तेच ना रोडमॅप जो त्यांचा वेळापत्रक आहे ना तो ठरवणार आहे त्या ठिकाणी न्यूज बुलेटिनला किती दिवसामध्ये ही प्रक्रिया आहे पूर्ण करायची, संस्थेने किती दिवसामध्ये तो कॅन्डिडेट त्याची निवड झाली की नाही, तुम्ही कुठल्या कॅन्डिडेटची निवड केलेली आहे हे सांगणार आहे. हे सर्व न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून डिटेलमध्ये सांगणार आहे. संस्थेला सुद्धा ते रोडमॅप दिले जाणार आहे. त्याच वेळापत्रकामध्ये त्याच वेळेत संपूर्ण प्रक्रिया पार पाडायची, कोणाला घेतलेला आहे, कोणाची निवड झाली हे सुद्धा संस्था चालकाला बंधनकारक आहे, जाहीर करायचं, त्याचं सुद्धा एक वेळापत्रक ठरवलं जाणार आहे. याच वेळेमध्ये सर्वांनी त्या ठिकाणी ज्या काही संस्था आहे तुम्ही जे कुठे मुलाची निवड केलेली आहे ते तुम्हाला इतक्या दिवसामध्ये कळवणं बंधनकारक आहे. तसं सविस्तर डिटेल एक न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपल्याला येऊन जाणार आहे, ते सर्वांना तुमच्यापर्यंत सादर केलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल अजून तुम्ही नवीन असताना सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण जो तुम्हाला आता मी इथं शिक्षक दाखवलेला आहे हा शिक्षक इथं आहे, तर या शिक्षक जागेत तुम्ही असणार आहात.
इंटरव्ह्यू मध्ये म्हणा <coughs> किंवा त्या ठिकाणी दहा टक्केच्या राऊंड मध्ये म्हणा. ठीक आहे, चलो थांबतोय. गुड नाईट सर्वांना. नमस्ते नमस्ते, welcome welcome. Okay, चलो थांबतोय. सर्वांपर्यंत लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नवीन असताना केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं टीईटी इथंच मी घेणार आहे फ्रीमध्ये. एक उद्यापासून टीईटीचे ऑलरेडी मी ऍपमध्ये लेक्चर टाकलेले आहे. ठीक आहे, आणि टेटची सुद्धा त्या ठिकाणी फ्रीमध्ये घेणार आहे, काळजी करू नका. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, ते सुद्धा तिथून जाऊन डाउनलोड करून घ्या. ओके, गुड नाईट सर्वांना. उद्याच्याला संपूर्ण घेतो तुमची काळजी करू.